छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे आणि दानवे यांचा जो अंतर्गत वाद सुरू आहे, दोघंही म्हणतात की लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यावरती तुमचं काय मत?
मी तुमच्या माध्यमातूनच बघितलं आणि तुम्ही सुद्धा त्यांचे जे काही दोघांचं आहे ते तुम्ही सरळ दाखवलेले. मला वाटतं हे शेवटपर्यंत हे त्यांचं असंच चालणार आहे आणि निश्चितच तुम्हाला सांगतो, दोघांमध्ये शेवटपर्यंत ही लढाई चालू आहे.
तुम्ही पण इच्छा व्यक्त केली पाहिजे साहेब.
हा,
तुम्ही पण इच्छा व्यक्त केली.
मी जे शिंदे साहेब आम्हाला आदेश देतील ते आदेश आम्ही पाळणार.
त्या राम मंदिराच्या घटनावरून पत्रिका दिलेली म्हणून आरोप प्रत्यारोप होते. कसं वाटतं आपल्याला?
मी या बाबतीत बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही कोणाला पत्रिका दिल्या कोणाला नाही दिल्या, हे तुमच्या माध्यमातून मी बघितलेलं आहे. पण अजून मला 22 तारीख एक महिना बाकी, ज्यांना मिळाल्या नसत्या त्यांना सुद्धा देण्याचा ते प्रयत्न करतील, पण या बाबतीत मी काही सांगू शकत नाही की कोणाला दिल्या आणि कोणाला.
उद्धव ठाकरे यांचं नाव नाही कारण VIP नाव आहे, VIP आपल्याला
मी काय सांगतो, या बाबतीत मी बोलू शकत नाही, मला काही माहिती नाही, त्यांचं नाव आहे नाही आहे, माझ्यापर्यंत काही अजून पत्रिका आलेली नाही, आलेलं सांगेल.